नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या महा वक्तव्याचे पडसाद आज देखील पाहायला मिळत आहेत. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर श्रीराम प्रभू भक्तांनी आव्हाडांच्या वक्तव्याचा निषेध करत आव्हाडांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध नोंदवला. आव्हाडांनी राम भक्तांची जाहीर माफी मागावी, अन्यथा त्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, असा इशारा यावेळी देण्यात आला.
तीन तारखेला, या महिन्यातील तीन तारखेला पक्षाच्या कार्यक्रमामध्ये मुंब्रा येथील आमदार आमदार जितेंद्र आव्हाड यांनी नेहमीप्रमाणे हिंदू देवतां देवतांचे देवतांची आणि महापुरुषांची ही नेहमीप्रमाणे प्रमाणे आजही त्यांनी त्यांनी काय केलं, एक म प्रभू श्रीरामाबद्दल अपशब्द वापरून समस्त भारतातील हिंदूंची आणि प्रभू श्रीराम प्रेमींची एक विडंबना केलेली आहे. त्याच्या निषेधार्थ आम्ही बीडमध्ये त्यांचं आज जोडे मारो आंदोलन केलं आहे. येणाऱ्या काळामध्ये याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही महाराष्ट्रामध्ये करू. जितेंद्र आव्हाड हे महाराष्ट्रातील एका पक्षाचे प्रमुख कार्यकारिणीमध्ये सुद्धा आहेत, ते आमदार पण आहेत. त्यांना हे माहिती आहे, हे प्री प्लॅन करून त्यांनी प्रभू श्रीरामाबद्दल अपशब्द वापरलेला आहे. त्यांना या गोष्टीची सर्व जाणीव आहे की या गोष्टी केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे पडसाद उमटतात, आपलं समाजकार्य चांगलं नाहीये, आपल्याला कुणी ओळखत नाहीये, मग जाणीवपूर्वक हिंदू देवतांची विडंबना करणे, महापुरुषांबद्दल अपशब्द वापरणे या गोष्टी करून ते जाणीवपूर्वक मीडियासमोर येण्यासाठी या गोष्टी करत असतात. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष असो किंवा ते स्वतः असो, आम्ही महाराष्ट्रात त्यांना हिंदूप्रेमी आणि श्रीरामप्रेमी असेच विडंबनात्मक ते बोलत राहिले तर त्यांना फिरू देणार नाहीत. एवढाच इशारा त्यांना बीड जिल्हा हिंदूप्रेमी आणि श्रीरामप्रेमीच्या वतीने मी करतो.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.